हरकत आहे, कोण बोला हरकत? हा,
सभागृहातल्या आमदारांना पन्नास कोटी, शंभर कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी द्यायचा जोरात कार्यक्रम चालू आहे आणि गरीबाला पैसे देताना सरकार हात आखडता घेत आहे. अध्यक्ष महोदय, गरिबांचा बाजू घेऊन मुश्रीफ साहेब आतापर्यंत नेहमीच मंत्रिमंडळात ही भूमिका मांडत होते. आज बर गरिबाची बाजू सोडून ते धनिकांच्या बाजूला गेलेत असं दिसतंय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आमदारांना एवढा निधी देताना पैसे कमी नाहीत पडत, पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांना एकवीस हजाराची मुदत पन्नास हजार करायला पैसे कमी, कोणत्याही परिस्थितीत त्यांना मदत करायला पैसे कमी. हे सरकार गरिबांचं नाही हे पुन्हा पुन्हा तुम्ही सिद्ध करताय. माझी अजूनही आपल्याला विनंती आहे की आपण पन्नास हजार रुपयाची पन्नास हजार रुपयाची मर्यादा करा, तुम्ही जाहीर करा.
हरकत
अर्थमंत्री राज्याचे तुमचेच आहेत, तुमच्या मताचे आहेत, त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही घोषणा करा.
चला, हरकत कळली पाटील साहेब, तुमची हरकत कळली. तर संजय केळकर.
श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेच्या अटी व पात्रतेच्या जो मुद्दा आहे त्यामध्ये एक अट अशी असते की एकवीस हजार रुपये लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न असायला हवे, अशी त्यामध्ये जी अट असते की एकवीस हजाराच्या वर जर उत्पन्न असेल, तुमचे वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्हाला या दोन्ही योजनांचा लाभ मिळत नाही. आणि म्हणून जे आहे ही मागणी सरकारकडे केली जात आहे की लाभार्थ्याची उत्पन्न मर्यादा जी एकवीस हजार आहे ती एकवीस हजाराहून पन्नास हजार किमान मर्यादा जी आहे पन्नास हजार व्हावी. कारण ज्यावेळी ही योजना सुरू करण्यात आली होती त्यावेळी जी उत्पन्न मर्यादा होती ती खूप कमी होती, परंतु दोन हजार सोळा नंतर ही जी मर्यादा आहे ही एकवीस हजार करण्यात आली होती आणि त्यानंतरपासून ते आत्ता दोन हजार पंचवीसपर्यंत ही जी मर्यादा आहे ती मर्यादा एकवीसच हजार आहे. यामुळे जी आहे ही मागणी शासनाकडे धरून लावल्याचे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जर दोन हजार सोळा या सालचा विचार केला तर जी इकॉनॉमिकल व्हॅल्यू असते त्या व्हॅल्यूनुसार दोन हजार सोळामध्ये दरडोई उत्पन्न आणि आत्ताचे दरडोई उत्पन्न यामध्ये कमालीचा जो आहे फरक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे आत्ताचे वीस हजार म्हणजे दोन हजार सोळा सतरामधील सात ते आठ हजार रुपये अशा पद्धतीचं एक कॅल्क्युलेशन आपण अशा पद्धतीची एक व्हॅल्यू त्या ठिकाणी पैशांची काढू शकतो. आणि म्हणूनच या ठिकाणी एकवीस हजारावरून मान्यता जी आहे, उत्पन्नाची मर्यादा मान्यता जी आहे ती एकावन्न हजार रुपये करावी अशी जी आहे मागणी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना या दोन्ही योजनांच्या आंदोलनाचा जर विचार केला किंवा या दोन्ही योजनांमधील ज्या संघटना आंदोलन करत आहेत त्यांचा जर विचार केला तर आपल्याला असे पाहायला मिळते की काही संघटना एकवीसशे रुपयांच्या मागणीसाठी आंदोलन करत आहेत, काही ठिकाणी साडेतीन हजार रुपये आंदोलन व्हावं असं सुद्धा मागणी केली जात आहे. तर प्रहार संघटनेमार्फत थेट सहा हजार रुपयांचे मानधन व्हावे, मासिक अनुदान श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या म्हणजे अशा दोन्ही योजनेच्या लाभार्थ्यांना सहा हजार रुपये प्रति महिना अनुदान व्हावं या मागणीवर वरती जो आहे जोर धरून आंदोलन या ठिकाणी आपल्याला प्रहार संघटनेकडून पाहायला मिळत आहे. त्यामध्ये दिनांक एकवीस मार्च दोन हजार तेवीस या दिवशीपासून जी मशाल या ठिकाणी प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी जी हाती घेतली आहे ती मशाल अजूनही पेटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण सहा हजार अनुदान वाढ होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही अशी जी आहे असा जो इशारा आहे तो बच्चूभाऊ कडू यांच्यामार्फत जो आहे शासनाला दिला गेला होता आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण ही सगळी आंदोलनं पाहतोय. आपण मागे बघितलं की मीरा भाईंदर बरोबरच या ठिकाणी मुंबईतील ठाणे जिथे उपमुख्यमंत्र्यांचा जो आहे वास्तव्याचा बंगला आहे, उपमुख्यमंत्र्यांचं जिथे घर आहे ठाण्यामध्ये, त्या घरासमोर जे आहे काही दिवसांपूर्वी प्रहार संघटनेच्या दिव्यांग बांधवांमार्फत, प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांमार्फत आंदोलन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर त्या ठिकाणी संजय शिरसाट जे सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाचे जे मंत्री आहेत त्यांच्या घरासमोर देखील आंदोलन या ठिकाणी प्रहार संघटनेने उभारल्याची माहिती आपल्याकडे आहे. त्याचबरोबर परभणी आणि अमरावतीत सुद्धा काही दिवसांपूर्वी रवी राणा यांच्या घरासमोर त्या ठिकाणी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केल्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. तर श्रोत्यांनो, या सर्व गोष्टींमध्ये एक गोष्ट ही महत्त्वाची आहे की सहा हजार पेन्शन वाढ होईल किंवा नाही याचा जो आहे निर्णय अजून होणे अपेक्षित आहे. कारण काही दिवसांपूर्वी जी मौखिक घोषणा झाली होती एकवीसशे रुपयांचं मानधन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत किंवा ज्या अडीच कोटी महिला आहेत त्या अडीच कोटी महिलांना एकवीसशे रुपयांचं मानधन देऊ अशी जी आहे काही भाजप नेत्यांकडून मौखिक घोषणा करण्यात आली होती, परंतु त्याचा सुद्धा पुढे काय झालं असं असा प्रश्न जो आहे लाडक्या बहिणींच्या माध्यमातून विचारला जातो आहे किंवा विरोधी पक्षामार्फत सुद्धा भाजप सरकारला विचारला जातो आहे. त्याचबरोबर दिव्यांगांच्या अनुदानात कधीपासून वाढ होणार आहे? तुम्हाला माहिती असेल की सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये दिव्यांग बांधवांना किंवा जे शोषित घटक आहेत ज्यांचा समावेश सा सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या योजनांमध्ये होतो किंवा मग संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजना, याचबरोबर राष्ट्रीय वृद्धापकाळ पेन्शन योजना असोत किंवा मग जी इंदिरा गांधी विधवा महिला पेन्शन योजना आणि तत्सम ज्या योजना आहेत ज्या सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाअंतर्गत येतात, या योजनांच्या अंतर्गत येतो या सर्वांसाठी सन दोन हजार बावीस सन दोन हजार तेवीसच्या आर्थिक संकल्पामध्ये जे मानधन होतं ते एक हजारावरून पंधराशे रुपये दीड हजार रुपये जे आहे मानधनाची काय म्हणू आपण त्याला की वाढवून देण्यात आलं होतं. ते मानधन जे आहे पाचशे रुपयांनी त्याच्यामध्ये वृद्धी करण्यात आली होती. परंतु आत्ता जे आहे अनेक महाराष्ट्रातून म्हणा किंवा मग प्रहार संघटनेकडून म्हणा, अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की पंधराशे रुपयामध्ये औषधी गोळ्यांचा खर्च भागत नाही किंवा मग काही लोक तर एक मागे या ठिकाणी बातमी आली होती की पंधरा रुपये वडापाव झालाय तर पंधराशे रुपयात महिना कसा काढायचा. तर या पद्धतीचे जे आहेत अनेक टीका टिप्पण्या आपल्याला लोक किंवा लाभार्थी करताना पाहायला मिळत आहेत. तर श्रोत्यांनो, याविषयी तुमचं मत काय आहे किंवा कितपत जे आहे पण अनुदानामध्ये पेन्शनमध्ये वाढ व्हावी या विषयावर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया व्हिडिओ खालील दिल्या दिलेल्या ज्या आहे comment बॉक्समध्ये comment करून सांगू शकता. श्रोत्यांनो, जर तुम्हाला कुठल्याही शासकीय योजनेविषयी कुठल्याही शासकीय धोरणाविषयी माहिती हवी असेल तरीसुद्धा तुम्ही आम्हाला comment बॉक्समध्ये comment करून विचारू शकता. त्याविषयीची जी आहे संपूर्ण माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याचबरोबर श्रोत्यांनो, आपल्या हे यूट्यूब चॅनल आहे याचा याच्याच नावाने व्हॉट्सॲपला सुद्धा आपला WhatsApp group आहे, WhatsApp channel आहे, म्हणजेच BREAKING NEWS BHARAT T V हे हा जो हे जे माध्यम आहे हे सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे. त्यामध्ये फेसबुक आहे, टेलिग्राम, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप या ठिकाणी सुद्धा तुम्ही या चॅनलला फॉलो करू शकता. तर श्रोत्यांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT T V या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता इथेच वेळ झाली आहे थांबण्याची. पुन्हा आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.